ग्रामीण भागातील प्रतिकूल परिस्थितीत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित करण्याचे मोलाचे काम करणाऱ्या प्राध्यापक अजितराव पाटील यांचं योगदान खूप मोलाचं आहे, असं प्रतिपादन श्रीमंत संजीवराव नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केलंय. गोंदवले बुद्रुक येथील नवचैतन्य हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक अजितराव पाटील यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून फलटण एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी श्रीमंत संजीवराव नाईक निंबाळकर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रजाक तांबोळी होते. यावेळी रमणलाल दोशी, बाळासाहेब भोसले, प्रतापराव पाटील, सयाजीराव पाटील, पितांबर वाघमोडे, धनाजीराव पाटील, ॲडव्होकेट श्रीमंत पृथ्वीराज राजमाने, तानाजीराव कट्टे, अरविंद निकम आदी मान्यवर उपस्थित होते. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त संजीव राजे तसेच मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक पाटील यांना सपत्नीक सन्मानपत्र देऊन विशेष सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक पाटील यांच्या मातोश्रींचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना संजीवराजे निंबाळकर म्हणाले, माण तालुका शिक्षणाच्या बाबतीत अग्रेसर आहे. गोंदवल्यातील नवचैतन्य हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रगतीमध्ये प्राध्यापक अजितराव पाटील यांचे मोठे योगदान आहे. सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी फलटण एज्युकेशन सोसायटीसाठी कायम सहकार्य करावं. प्राध्यापक अजित पाटील म्हणाले, कुटुंबाकडून प्रेरणा मिळाल्यानं नवचैतन्यमधून चांगले विद्यार्थी घडवण्याची संधी मिळाली. एकतीस वर्षाच्या सेवाकाळात अनेक चढ उतार आले, परंतु विद्यार्थ्यांसाठी चांगलं करता आलं याचा खूप आनंद होतोय. कॉलेजचे आजी माजी विद्यार्थी तसेच स्नेहींनी आपल्या मनोगतातून प्राध्यापक पाटील यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या. प्राचार्य सुधीर अहिवळे यांनी प्रास्ताविक केलं, तर शरद कनसे यांनी सूत्रसंचालन केलं. तसेच पर्यवेक्षक श्री यादव यांनी आभार मानले.
माणदेशी आवाजसाठी संपादिका हाफिजा तांबोळी, गोंदवले.